कशा आहात सर्वजण? आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज संध्याकाळचा सोपा सोपा स्वयंपाक करते मी. सोपा म्हणजे तुम्हाला कळालंच असन, सोपा म्हणजे काय करणं चाललं. मी आज करणं चालली खिचडी. चला तर मी तुम्हाला दाखवते. ती आहे साधीच खिचडी बनवून चालली मी. आता टाकते तेल. खिचडीत किती टाकलं का वेगवेगळं सगळं साहित्य टाकलं तरी कमीच पडतं, पण मी करणार आहे आज साधी साधी सिंपलमध्ये खिचडी. तर हे टाकायचा कांदा, पहिला टाकला तेल. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. तर हे नाही का एवढं साहित्य बनवलं मी. बटाटा घेतला, मिरची घेतली, टोमॅटो घेतला आणि कोथिंबीर, अद्रक आणि लसण एवढं घेतलेलं आहे मी. कारण ह्या थोड्याशाच मिरच्या टाकून साधी सिंपल बनवून झाली, ते मुलांना खाल्ल्या जाईल म्हणून, नाहीतर जेवढं मटेरियल टाकलं तेवढं कमीच पडतं. <laughs> तिकडे कांदा परततो तोपर्यंत लसण अद्रक ठेचून घ्यायची. चला बाबांनो, झाला पा लसण ठेचणं. हे असा जाड जाडच ठेचून घ्यायचा. कांदा परतला इकडं. आता त्याच्यामध्ये टाकायचा लसण आणि ही अद्रक ठेचलेले. असं मस्त फिरवून घ्यायचं त्याला. आज मी साधी सिंपलच करणं झाली. मी रोज मसाल्याची करत असते. मसाल्यामध्ये भरपूर साहित्य टाकलं जातं, ते जास्त भारी लागते. पण साधी सिंपल का बरं करणं चालली, तर मी ती करणं चालली मुलांना खाल्ल्या जाईल म्हणून, त्यासाठी करणं चालली. मिरच्या टाकून घेतल्या मी आता. हे बघा, हे असं परतून घ्यायचं. मग टाकायचा बटाटा. बटाटा थोडासा असा परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये मी टाकते जिरं, मोहरी, हे आहे हळद. हे बघा, घरची हळद आहे बरं काही, एवढी पिवळी पिवळी दिसते जास्त. हे बघा की ही घरची आहे आणि पुढची आहे का नाही ती जास्त पिवळी दिसत नाही, जरा पांढरी पांढरी दिसते. ते आता थोडीशी हळद टाकली मी, त्याला असं परतून घ्यायचं. आता हे व्यवस्थित परतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं टोमॅटो. टोमॅटो आहे का नाही थोडा मुलायम होईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघ कसं दिसतं साहित्य, भारी दिसतंय ना. त्याला थोडंसं परतून घेऊ आपण. तोपर्यंत मी कोथिंबीर धुवून घेते. काय रे बोलू? हो, ही घेतली कोथिंबीर धुवून, आता ती टाकून द्यायची. मला पाहिजे भरपूर मटेरियल, पण मग लेकरच खात नाही, त्यामुळं काय मी साधीच करते आज. साधी सिंपल पण भारी लागते बरं. त्याच्यात चटणी मीठ व्यवस्थित असलं ना, हे बटाटा टोमॅटो सगळं व्यवस्थित मटेरियल टाकलं का त्यानं पण लय भारी लागते ती. आता हे झालं की घ्यायचं तांदूळ धुवून, दोन पाण्याने ते चांगले धुवून घ्यायचं. चला आता हे टाकून घ्यायचं आपण. मटेरियल बनवलेलं आहे का नाही त्याच्यामध्ये हे चांगलं परतलेलं आहे. आता हे बघा चांगलं परतलं तर त्याच्यामध्येच टाकून द्यायचं हे तांदूळ. चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. हे पहा मिक्स झाली ना, थोडा वेळ असंच गरम होऊ द्यायचं याला. अशी टाकली का आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी मोकळी होते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. थोडा गॅस कमी केला मी, आपल्या चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये.
पुन्हा परतून घेतलं मी. आता टाकायचं याच्यामध्ये पाणी. तर आपल्याला किती लागतं पाणी तर आपल्याला तर माहीतच आहे, त्यामुळं मी त्या भांड्यानंच पाणी टाकायला लागली. बघा, सगळं व्यवस्थित टाकलं ना. नमू गोलू शांत बसा थोडा वेळ, तर थोडंसं उकळ येऊ देते आणि त्याच्यानंतर मग त्याला झाकण लावून घ्यायचं. एकदा बघा, तुम्ही पण करून बघा कशी लागते कशी नाही. चला तर भावांनो, तुम्ही करून बघा एकदा खिचडी कशी आहे कशी नाही बनवली, आणि मी सांगेलच तुम्हाला कशी झाली म्हणून. सेंटेड होणारच, कारण सगळं मटेरियल व्यवस्थित टाकलेलं आहे, त्यामुळं लयच भारी होणार आहे. चला तर बाय. नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. <laughs> बाय.